कंसाच्या दरबारी.
हिला अडवूया वाटेवरी, फोडू दुधाचा घागरी. हिला अडवूया वाटेवरी, फोडू दुधाचा घागरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडवूया वाटेवरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडवूया वाटेवरी.
हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडवूया वाटेवरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडवूया वाटेवरी.
काय रे पेंड्या?
अरे काय रे सुदाम्या?
काय लेका? अरे होतास तरी कुठे?
अरे काय होताच तरी म्हणजे काय विचारतो?
अरे आल्यापासून नुसता हाका मारतोय मी.
तुला हाका मारायला काय? अरे माझी तिकडे गडबड उडाली.
काय? काय?
अरे शाप हुरपल्लोय.
काय?
अरे हुरपल्लोय बघ किती.
शाप भरपायलायस?
म्हणजे काय घाम किती आलाय?
अरे ये, अरे भरपायला झालं तरी काय?
हा. घाबरलोय.
अरे का?
अरे का म्हणजे काय? अरे आपले जोडीदार ते.
कोण रे?
अरे ते.
अरे कोण?
अरे ते रे.
अरे तो बारका काय?
अरे बारका आणि मोठा दोघं पण.
अरे त्यांनी काय केलं नाही आता?
त्यांनी काय केलं नाही माहिती आहे? अरे माझी म्हैस ना त्यांच्या पावट्यात शिरली.
हा. काय?
त्यांच्या पावट्यात शिरली.
तुझी म्हैस?
माझी म्हैस त्यांच्या पावट्यात शिरली.
हा.
अरे कुणीकडनं पावटा खाते ना खाते, तोपर्यंत ह्या दोघांनी बघितला नाही.
हा. काय?
अरे ह्या दोघांनी बघितला नाही.
बघितला नाही?
अरे बघितला नाही तर बघितला नाही.
हा.
अरे घेतला की ना असा दांडका.
काय असा दांडका घेतला?
असा दांडका घेतला आणि घातला ना माझ्या म्हशीच्या पाठीवर.
काय?
अरे म्हशीच्या पाठीवर घातला.
दांडका घातला?
मग अरे माझी म्हैस म्हणजे काय एकदम औली.
हा. काय?
एकदम औली.
एकदम औली.
ते ऐकते काय?
मग काय झालं काय?
अरे त्या पावट्यातनं बाजूला व्हायला, त्या अजून पावट्यात आत शिरली.
हा. काय? पावट्यात आत शिरली?
अरे आत शिरली, सगळा पावटा इकडचा तिकडे उडवून टाकला.
काय?
सगळा पावट्याचा निकाल लावला.
ए बाबा, अरे शेंगा तरी ठेवला ना काय त्याला?
हा. अरे शेंगा पण शिल्लक नाही.
काय बोलतोस काय?
नाहीतर काय?
जोरदार नुकसान केलंस त्याचं.
अरे म्हणजे काय? त्यांना माझ्याकडे भांडत आले.
काय?
भांडत आले.
काय काय म्हणतात काय ते?
मला म्हणतात, ह्या सगळ्याचा मोबदला दे.
हा?
अरे ह्या सगळ्याचा मोबदला दे म्हणतात.
बरोबर आहे, नुकसान किती झालं त्याचं?
मग
तुम्ही दोघांनी आम्हा दोघांना अरे इथं कशा बोलवलं?
हा.
कशा बोलवलं?
अरे कशाला?
काय सांग सांग.
सांगू काय आला बारक्या, आज तुमची दोघांची मज्जा होणार आहे, मज्जा.
काय झालं? मजा होणार आहे?
मग मजा होणार आहे.
हा
अरे कसली मजा होणार आहे?
तो तेव्हा सांगतोय बघ.
उजब काय झालाय तो?
भुजबळ म्हणजे उद्धारतोय.
होय बारक्या, तुला दही आणि या छोटूला दूध खायला मिळणार आहे.
अरे कसली? काय झालं? सुदामा काय म्हणाला या?
हा काय
तुला दही आणि याला दूध खायला मिळणार.
मला दही आणि ह्याला दूध.
हा मग
हा.
अरे गुलामा, मला का नाही दूध?
काय
अरे मला का नाही दूध?
अरे तो केवढा आहे
मग मी पण तेवढाच आहे ना.
बरं, तुला पण दूध.
बरं तुला पण दूध.
हे बघ,
काय
16 सहस्र 360 गळणी
काय झाले आहे?
सगळ्या एकदम बरे आहेत, काय झाले नाही.
सांगितलं, अगदी थाट माट करून मथुरेच्या बाजारी चालले आहे.
अरे मग जाऊ देत ना.
काय हा काय
नाही सुदामा, जाऊ देत ना, जाऊ देत. जाऊ दे जाऊ दे, माझं ऐकलं
बाबर बाबर
हो इथं समोर आहे ना, ते नको
समोर आहे, सावकाश सावकाश
सुदामा,
सांगतो.
बोल.
सुदामा बघितली माझी नाली कशी आहे ती?
हा भारीच आहे ती नाडी.
बारी गाडी नाही म्हणजे एक दिवस तुला सगळं सोडी.
होय बारक्या, एकदम थाट माट करून मथुरेच्या बाजारी
काय झालं?
मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
चालले आहेत.
मग हात कुठं
त्यांना आपल्याला अडवायचं आहे.
हलवायचे आहे?
हा असा कृष्णदेवाचा हुकूम आहे.
आपण हात कुठं त्या?
त्या बघ, त्या बघ,
कुठं आहे?
त्या बघ
म्हटलं घाटात आहे.
म्हणजे सिरियसली मी मागे बघतोय, मला वाटतंय मागून येतात.
साऱ्या जाऊया बाजाराला, झुंजू मुंजू पहाटेला.
काय म्हणाली माहिती आहे काय?
काय
यंदा तुमचं हाय काय विचार केलाय ना?
काय विचार काय केला
काय
अरे धोतर कशा घातलंय?
काय?
अरे धोतर आणि त्या कब्जा त्याच्यावरच उभं राहायचं.
हा ह्याच्या दोन तीन वादळ वाढला ना, ह्याच्या बहुतेक कांटाले बसले.
बसले. अरे तिला,
तेव्हा ती काय म्हणाली माहितीये काय?
काय म्हणाली?
अरे तिला कायदा विचारला, कायदा आपल्याला.
मग आणला भाव,
हा
चल
आणला भाव,
चल सांगूया.
सांगूया.
मग चल लवकर. त्याला बाजूला ठेव.
निनाद, कैसा ब्लॉगर है तू?
गेला
याला रिझन नाही म्हटलं, आणलाय तो.
म्हणजे सिरियसली बघतोय.
व्हिडिओ कुठे चालू केला?
तेव्हा आता म्हणतोय. अरे हे राहता रे. हा
हा, सार्थक जाईल पण त्यांच्यासोबत.
ए, ते.
लवकर लवकर कुठे गेला?
काय झालं?
काय झालं? लोकांच्या केसात बाबा त्याच्या दाढी जगत दाढी.
अच्छा मागे मागे थांब.
सवय लागली.
गजा, महाराजांना सांगू काय?
सांग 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 सांग.
महाराज, या महिन्याचा पगार ना पगार हो, आम्हाला देऊ नका.
आमच्या दोघांचा म्हणा.
मग कोणाला द्यायचा आहे?
यांना द्यायचा दाढ्या मिशा करून देऊ.
खरं मागे थांब.
अरे काय ऐकले?
इंदर थांब.
अरे हा खरोखर आणलाय.
पकडा त्या वैभवला आणि त्यांची चांगली मेजवानी करा. गजा, अजा पुढे ये.
गजा
हा काय?
अजा पुढे ये.
हा अरे आलो.
गजा पुढे ये.
महाराज या म्हणा या.
माझ्याकडे काय वाटतं होतं तुम्हाला सांगतोय.
अजा त्याला या म्हण.
हा तो तुम्हाला सांगतोय.
अजा मी तुला सांगतोय,
ओ तो तुम्हाला सांगतोय.
मी तुला सांगतोय,
ओ तो तुम्हाला सांगतोय.
तुला सांगतोय, तुला सांगतोय.
ओ तो तुम्हाला सांगतोय. आता अजिबात सांगणार नाही, इकडे उभा राहतो.
गजा पुढे ये.
अजिबात नाही.
त्याला खरं मारलं.
गजा पुढे या.
नाही रे.
ते पण लागलंय त्याला.
आला आला.
खरं तुला सांगितलं ऐकून
आवाजावर नको ना ठेवू, आवाज येऊ दे.
ये इथं फोटो.
गजा, कसं वाटलं या?
हा जरा बरं वाटलं.
ही कामगिरी तू करू शकतो.
गजा
हा तुला तुला काय?
असा पुढे ये. लक्षात ठेव,
हा
ही जर का तू कामगिरी केली तर तुझा पगार मी दुप्पट करणार आहे.
हा काय
खरं आचाला ही कामगिरी शकणार नाही. पण तुला सांगतोय,
गजा
हा
करशील ना कामगिरी, तुझा एकट्याचा पगार दुप्पट.
हा पुढे महाराज पगार दुप्पट व्हायलाच पाहिजे.
हा हो, तुझं एकट्याच करणार आहे पण.
होय
का बोल, काय पाहिजे तुला?
का म्हणजे का आता किती महागाई झाले.
अच्छा मला काय पाहिजे बोल,
हा तो सांगतोय, ऐकून घ्या.
बोल काय पाहिजे तुला?
महाराज आता किती गरमी पडते.
अरे मग ह्याच्यात काय पाहिजे बोल
ते बैलवाला रेकॉर्ड
तो
लवकर,
केलंयस?
सांगतोय, जरा धीर घ्या.
काय पाहिजे तुला?
हा मग.
महाराज माझ्या बायकोला रात्री झोपताना मॅक्सी लागते.
आ.
मॅक्सीने ती रात्री मस्कात घेत नाही घेत नाही घेत नाही घेत नाही.
अरे यार.
काय काय
आता त्याला तेल लावायचं तरी घेईल बरोबर.
अच्छा हा गजा अर्ध्या डोक्यात आहे.
तुम्ही काय पूर्ण डोक्याचा आहे?
खरं
गजा, कुठे गेला?
काय वाटतं लागतंय?
गजा,
लेजिट यार, लागत असं.
ते बघ. खरं लागतं.
त्या नंदीला पकड आणि तुरुंगात डांबून ठेव.
गजा.
हा हा, पकड पकड. अरे ये!
तिला काय केलं? तिला लांबून लांबून पकड, लांबून पकड.
गजा.
वा, लांबून पकड, लांबून.
बाय पकड. एक सेल्फी होऊन जाऊ दे.
पटकन पटकन काय.
गजा, ताबडतोब यायचं लक्षात ठेव. जा, तिला तुरुंगात डांबून ठेव.
भारी होत ना.
अच्छा, तुझ्या छोटी चावी आहे ना, मग का नाही त्याला दिली?
हा. हो. महाराज, मी पुढे तो मागे, माझी चावी त्याला मी कशी
गजा, आता मला सांगायला पाहिजे, लागायला लागले.
हा. होय होय, लय लागते.
ऐसा गो.
काय झालं?
मला सांगू काय? इकडे इकडे.
होय काय?
होय होय. महाराज,
हा.
किती पण मारा.
किती पण मार.
हा, किती पण मारा, कमरेच्या खाली आणि ढोपराच्या वर.
हा, कमरेच्या खाली आणि ढोपराच्या वर म्हणजे
हा.
गो
एकदम परफेक्ट.
अजा गजा, झालं सर्व.
हा.
नंदिनी सुखरूप आहे ना?
हा हा.
मग चला चला, राजाकडे जाऊया.
चला.